नमस्कार, मी निरंजन परांडकर. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की Firodia Karandak या स्पर्धेला यंदा 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणूनच त्यानिमित्ताने आपण अनेक लोकांशी गप्पा मारतोय, ज्या लोकांनी फिरोदियामध्ये विद्यार्थी असताना सहभाग घेतला होता आणि त्यानंतर ते विविध क्षेत्रामध्ये उत्तम प्रकारे काम करत आहेत. आज आपल्यासोबत असा आपला मित्र आहे, असा आपला पाहुणा आहे, ज्यांनी कॉलेज संपल्यानंतर एक इव्हेंट management कंपनी सुरू केली आणि ते क्षेत्र तिथपर्यंतच मर्यादित न राहता त्यानंतर त्यांनी फिल्म्स, वेबसिरीज, ॲडव्हर्टाइजमेंट या क्षेत्रामध्ये पण ते आज उत्तम प्रकारे काम करत आहात. आणि याची दखल फक्त मराठीतच नाही तर नेशन, इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आपल्याकडे आहे. तर अशा 16x64 या कंपनीचा ओनर केयूर गोडसे आपल्याबरोबर आहे. हाय केयूर.
Hi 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 Niranjan.
हां, तर आम्हाला खूप प्रश्न पडतो कायमच की जेव्हा कॉलेजमधनं म्हणजे Firodia Karandak ह्याच्यात भाग घेतात लोक, त्याच्यानंतर आम्ही गायनात गेलेले लोक पाहिलेले आहेत किंवा सिंगर्स म्हणजे सिंगर झालेले आहेत, म्युझिकमध्ये आहेत, ॲक्टिंगमध्ये आहेत. पण इव्हेंट management या क्षेत्रामध्ये जे खरं तर बॅकएंडचं काम आहे, अशा क्षेत्रात जायचं हा कुठला निर्णय होता आणि याची सुरुवात मुळात कुठनं झाली? म्हणजे आम्हाला तुझं पहिले कॉलेज लाईफ कसं होतं हे ऐकायचं. तुझं कॉलेज कुठलं, बॅच कुठली आणि हा सगळा प्रवास.
ओके, सो मी मुळात PVG college of engineering and टेक्नॉलॉजीमध्ये होतो.
हो.
मी 11वी 12वीपर्यंत नाटक ह्याच्याशी माझा काही फार संबंध नव्हता, गॅदरिंग शाळेमधलं सोडलं तर. जे मला खरं तर खूप आवडायचं हे मला फिरोदिया वगैरे करायला लागल्यावरती कळालं. सो मी जेव्हा PVGमध्ये आलो तेव्हा आमच्याकडे खूप ॲक्टिव्ह कलामंडळ होतं आणि त्या कलामंडळामध्ये म्हणजे काय पार्ट घ्यावा हे अगदीच इंट्रिन्सिक होतं.
बरोबर.
मला कार्पेंट्री आधीपासनं
सॉरी.
खूप माहिती आहे आणि याचं कारण माझ्या बाबांनी अनेक घरं बदलली, त्यामुळे आमच्या घरी कार्पेंट्री होतच असायचं. So I knew carpentry and design very well. आणि आमच्याकडे सगळे इंजिनियर्स आहेत, त्यामुळे आमच्याकडे नेहमीच पीपल management अशा गोष्टी होत होत्या. सो जेव्हा कलामंडळात पार्ट व्हायचं आहे का, जेव्हा अशी परिस्थिती आली काही कारणास्तव, तेव्हा मी ॲक्च्युली असा विचार केला की असतं काय याच्यामध्ये, नाटक आहे काय. दोन गोष्टी कळाल्या, एक आहे बॅकस्टेज, दुसरं आहे ऑन स्टेज.
On stage.
तर म्हणले हे ऑन स्टेज वगैरे काही माझी आवडही नाही आणि त्याची मला काही हे पण नाही आहे, फार एक्सपिरियन्स पण नाही आहे, पण बॅकस्टेजमध्ये काय? तर तो म्हणला की आम्ही सेट्स बनवतो, त्यांनी मला लेवल काय असतं सांगितलं. एक आमचा सिनियर होता, ते लेवल काय असतं त्यांनी मला सांगितलं आणि मग तो म्हणाला की आम्ही हे सगळं कार्पेंट्री बनवतो आणि we have to manage the entire thing.
Correct.
म्हणलं यार, ह्या दोन गोष्टी आपल्याला बरोबर जमतात, so let's do that, let's explore that.
<laughs>
असं म्हणून मी पहिला इव्हेंट जो कॉलेजकडनं केला तो म्हणजे फिरोदिया आणि it was I think 2006 ज्या वर्षी आम्ही फिरोदिया केलं.
क्या बात!
2007मध्ये आम्ही एक फिरोदिया केलं, ते आम्ही बक्षिसात वगैरे आलो आणि तेव्हापासून ती एक जर्नी असं चालू झाली. नाव अनेक लोक सिंगर्स होतात कारण ते चांगले गायक असतात.
हं, हं. बरोबर.
कोणीतरी चांगला ॲक्टर असतो म्हणून तो चांगला ॲक्टर होतो किंवा ती चांगली ॲक्टर होते. सो तसंच एखादा व्यक्ती जर चांगला management आणि बॅकस्टेजमध्ये असेल तर त्यांनी का नाही करू?
एक्झॅक्टली.
सो मी आणि माझा पार्टनर नीरज बिनीवाले, आम्ही दोघंही नेपथ्यच करायचो, अजूनही करतो आणि आम्ही बॅकस्टेज आणि management असं तेव्हाही करायचो आणि जे अजूनही करतो.
हं. Correct.
So I think it is an extension exactly how a singer, or it's a progression exactly how a singer has a progression, we have a progression.
Perfect. So आपण तुमच्या कंपनीच्या या प्रोग्रेसबद्दल थोड्या वेळाने बोलणारच आहोत. आपण परत त्या कॉलेज लाईफकडेच येऊयात की so it was by choice की आपल्याला ऑनस्टेज करायचं नाही, आपण त्याच्यामध्ये म्हणजे मला त्याच्यात मजा येते, बॅकस्टेजमध्ये मजा येते आणि मी ते काहीतरी करू शकतोय.
हो, बॅकस्टेज ऑन, ॲब्सोल्युटली.
ॲब्सोल्युटली. सो त्या करतानाच्या प्रोसेसबद्दल काही सांगशील का, की म्हणजे एखाद्या इव्हेंटमध्ये काय मजा आली का किंवा काही चॅलेंजेस आली होती का तेव्हा फिरोदिया करताना?
आम्ही कोलंबसाचे गर्वगीत नावाचं एक फिरोदिया केलं होतं. I think that stage was by far the most interesting one. College events, त्याच्याबरोबर होणारं ते सगळं पीपल डायनॅमिक्स, त्याला जेव्हा तेव्हा ज्याला आपण पॉलिटिक्स म्हणायचो ते.
हो.
<laughs> So all that people dynamics, senior juniors हे आमच्या इकडे खूप चालू होतं. We didn't have a excellent track record on Firodia by that time.
हं.
We were good, पण we had never won.
हं. हो.
आणि at that time we were coming there, so there was tremendous pressure to prove. आणि आमच्याच एका खूप अमेझिंग सिनियरनी आम्हाला ती एक कोलंबसाचे गर्वगीत हे ऐकवलं होतं आणि आम्हाला असं वाटलं की त्याच्यावरती आपण फिरोदिया करूयात. आणि आमची एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये डान्स ग्रुप होता, there was a music section आणि त्यांना खूपच वाव आहे ना त्याच्यामध्ये की अख्खं गर्वगीत दाखवायचं आहे, तो एक काय समुद्र आहे, त्या लाटा आहे, तो स्टॉर्म आहे, ते खलाशांवरती अटॅक करतायत आणि हे डान्ससाठी गिवन आहे, म्युझिकसाठी गिवन आहे, पण हे दाखवणार कसं आहे तुम्ही?
हां. हो, हो. समुद्र आणि हे सगळं. हो. हं, हं.
सो त्याच्यामध्ये the first idea that came to me was मी एका साईडला एक बोट बनवतो, खलाशांची बोट, आणि दुसऱ्या साईडला एक समुद्र आहे.
हं.
Provided the dance troupe is going to work there for 44 minutes of the show, की तुम्ही 44 मिनिटं नाचणार असाल तरच मी हा सेट करू शकतो.
हो.
आणि ते हो म्हणाले.
हं, हं.
And then the challenge began की now we want to make a boat. So designing that boat in that kind of a budget.
हो.
That was by far the most challenging process.
एक एक्सपिरियन्स तू आत्ता सांगितलास की एक चॅलेंज काहीतरी मिळालं, त्यात तुम्ही काहीतरी परफॉर्म केलं, अख्ख्या टीमनीच ते केलं. सो ह्याच्यानंतर कुठेतरी बूस्ट मिळतो का, कॉन्फिडन्स मिळतो का की येस बाबा, आपल्याला कदाचित इंजिनिअरिंगमध्ये नाही पण हे आहे. आणि जेव्हा तू हे ठरवलं असशील की नाही बाबा मला इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये करायचं आहे, तेव्हा घरनं तुला काय रिॲक्शन आली होती, त्याबद्दल काही?
ऑफकोर्स, म्हणजे बूस्ट हा मिळतोच. There is a peer group जो आहे तो तुम्हाला सपोर्ट करतो, हे तर होतंच. आणि पेरेंटल प्रेशर हे वेगळंच असतं असं मला कळलेलं आहे की खूप वेगळ्या फॅमिलीज असतात. आमच्या फॅमिलीमध्ये वेगळं होतं. आमच्या फॅमिलीमध्ये, as I said, we are all engineers.
हो.
There is tremendous impetus on education as such. So we always had a deal की ज्या दिवशी डिस्टिंक्शन नसेल त्या दिवशी घरी येऊ नको.
<laughs>
आणि कला मंडळामध्ये सुद्धा आमच्याकडे PVGमध्ये तुम्ही जर फर्स्ट क्लास असाल तरच कला मंडळात या, असं जेव्हा मी ते करायला लागलो तेव्हापासून we put that as a rule.
तरच यायचं. हो. क्या बात!
ह्याचं कारण असं होतं की मी कॉलेज फार कमी अटेंड करायचो.
हं.
एक संपली की दुसरी कुठली तरी स्पर्धा असायची आणि त्यात आम्ही झोकून घेतलं होतं सगळ्यांनी.
बरोबर.
सो त्या ह्याच्यामध्ये कॉलेजकडनं प्रॉब्लेम नको आणि घरनंही प्रॉब्लेम नको असं ते होतं.
हं, हं.
माझ्या आईनी पुरुषोत्तम केलं होतं, पण माझी आई NDAमध्ये पण होती.
बरं.
सो आमच्याकडे ते दोन्ही असे खूप इंटरेस्टिंग फेजेस आहेत. म्हणजे आई म्हणते की तू हा कर नाटक, पण you can't lose out on discipline. So that was always there.
हं.
So तो there was support, yes, पण there was no too much of support.
हं, हं. Too much of support.
हां, म्हणजे up to a limit, yes, तू काहीतरी करतोयस ठीक आहे, ते एका पॉईंटच्या पलीकडे गेलं तर you will be out, period.
बरोबर. पण मग जेव्हा त्या करिअर सिलेक्शनच्या पॉइंटला येतो, तेव्हा काय झालं होतं?
So Purushottam Firodia वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, कलामंडळ झालं, इंजिनिअरिंग झाल्यावरती मला इन्फोसिस आणि TCSमध्ये नोकरी मिळाली होती.
हं,
आणि माझ्या बाबांना असं नक्की वाटलं होतं की चल हा घरचा धंदा नाही तर हे तरी बघेल, म्हणजे इन्फोसिसला वगैरे जाईल.
हं.
कारण ते आमचं एक झालं होतं की मी I am not going to do family business, ते झालं होतं. आणि मग आता इन्फोसिस TCSला पण मी नाही म्हणल्यावरती it was a big problem. <laughs> I worked with one company, one media house at that time.
हं.
जेव्हा त्या मीडिया हाऊसच्या मालकाला कळलं की अरे माझे हे मार्क आहेत आणि मी हे सगळं करतो, तर त्यांनी घरी फोन करून सांगितलं होतं की तुमचा मुलगा काय करतोय तुम्हाला माहिती आहे का? He is making horrible choices. So my mother actually said that we told him, त्याला ते करायचं असेल तर करू दे. एका पॉईंटच्या पुढे आम्ही त्याला सांगितलं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एक वर्ष हे तुला घरी राहायला मिळेल, त्याच्यानंतर घरी राहायचं नाही, तुला काय करायचं ते कर.
तुला दिलं. हां.
सो I think that was a big push. आणि मग आम्ही जेव्हा कंपनी पण काढली, म्हणजे मी आणि नीरजनी 16 by 64 जेव्हा चालू केलं, which was 2 वर्ष इंजिनिअरिंग झाल्यानंतर, तेव्हा सुद्धा पहिलं ऑफिस जे होतं ते माझ्या आईवडिलांचं एक आउटहाऊस होतं.
हो हो.
आणि ते माझ्या बाबांनी मला असं सांगितलं की तू आमचा मुलगा आहेस म्हणून चल आउटहाऊसमध्ये तू ऑफिस काढ, which is a 10 by 11 space, much smaller than this room.
हम्म हम्म.
आणि त्याच्यामध्ये मी आणि नीरज बसायचो. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला एक कन्सेशन दिलं होतं. तो म्हटलं होता की मला इथे 8,000 रुपये भाडं मिळतं, तू मला 5,000 रुपये दे आणि तू मला पहिले 3 महिने भाडं देऊ नकोस, पण पहिल्या तिसऱ्या महिन्यामध्ये आधीचे 2 महिने आणि हा महिना असं एकत्र मिळालं पाहिजे आणि डिपॉझिट नको देऊ, चल कॉन्ट्रॅक्ट नको.
हम्म. <chuckles> हम्म हम्म हम्म.
So that is how we started our first office. That I think is more काय, it pushes you more than just an award.
Definitely. Correct.
Awards मिळतात, we forget about it, they go on a rack somewhere आणि मग ते कधीतरी असे किस्से म्हणून आठवतात ते.
Showcase. हम्म हम्म.
पण जे असे पुशेस लोक देत असतात ना की you have to deliver, I think that makes sense when we want to make it into a brand, make it into a company.
हम्म हम्म. Correct.
I think that's a difference between being a singer, कारण सिंगर त्याचा त्याचा रियाज करून तो खूप भारी होतो आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे सॅक्रिफायसेस आर्थिकदृष्ट्याही करायला लागतात.
हो हो. प्लस की ॲक्टर असेल, सिंगर असेल, हे खूप इंडिव्हिज्युअल ओरिएंटेड त्यांचे बिझनेसेस आहेत.
हो.
तुम्ही स्वतःची कंपनी सुरू केली आणि कंपनी म्हटलं की तिथे जसं म्हणालास की बजेटचे प्रॉब्लेम्स असणारच आहेत, स्पेस मॅनेजमेंट असणारच आहे, माणसं मॅनेज करायची आहेत, म्हणजे राईट फ्रॉम तुम्हाला क्लायंट मिळवायचा, एखादा प्रोजेक्ट मिळवायचा आणि ते खूप चांगल्या प्रकारे एक्झिक्यूटही करायचे. सो याच्यामध्ये from getting a project to executing it very well, delivering the output, हे सगळंच येतं. सो ही सगळी जी लॉंग प्रोसेस आहे ह्याचं कुठेतरी फिरोदियाशी किंवा त्या इव्हेंट्सशी संबंध आहे असं वाटतं का, की नाही त्यातनं आपण खरंच खूप शिकलो बाबा, असं काही?
हो, इनफॅक्ट खूप नाही, खूप जास्त असं म्हणायला हरकत नाही आहे. खूप जास्ती processes which are on a company front, त्याची नावं बदलली आहेत, पण ती कामाची पद्धत ही सेम आहे.
क्या बात.
नीरज आणि मी एकाच कॉलेजमध्ये होतो, त्यामुळे कलामंडळाची जी पद्धत होती ती सेमच होती.
हो
ते आमचं काइंड ऑफ वर्क कल्चरच आहे. अजूनही सिम्पल गोष्टी होतात, कुठला इव्हेंट असेल तर त्याचा गोल होतो.
हो.
गोल म्हणजे एक आता मीटिंग होते जी इथे होते आणि हे टेबलही तसंच आहे, आम्ही गोल ह्याच्यामध्ये बसतो, एका वेळेला एकच व्यक्ती बोलतो.
मीटिंग होते. <laughs> हम्म.
अजूनही आमच्याकडे एक पद्धत आहे की जर आमचा ऑफिस बॉय सुद्धा असेल, त्याला असं वाटलं की नाही हे प्रोजेक्ट मला करायचं आहे, तर बाकी कोणालाही करायचं नसेल तरी we will support full heartedly.
हम्म.
Something that we learn again in our art circle days. आणि तुमचं कम्युनिकेशन कसं व्हायचं, डिपार्टमेंटलाइज वर्किंग कसं व्हायचं, सो ते सगळं अजूनही होतं.
हो.
When we are organizing large concerts किंवा लार्ज शोज, काय 20,000 लोक येणार आहेत, 30,000 लोक येणार आहेत, it cannot be possible की एकटा नीरज किंवा एकटा मी किंवा एकटा निपुण काहीतरी बघतोय, असं नाही होत ते.
बरोबर.
ती एक टीमच असते which comes together and does something. आणि आता we work larger departments. म्हणजे तेव्हाचा एक दोन बॅकस्टेज इन्चार्ज आता एक फक्त कार्निवल झोन बघत असतील, मे बी एखादा फूड झोन बघतायत आणि त्यांच्या खाली we create that structure आणि they come and do reporting.
हो हो.
So हे straight out of our नाटक डेज आहे.
क्या बात.
तेव्हाही आम्ही असंच काम करायचो आणि आताही असंच करतो. स्केल बदलली आहे, बाकी पद्धत नाही.
नाही, पण तू म्हणजे स्केल बदलली हा खूप खरं तर मोठा आणि इन्स्पायरिंग फॅक्टर आहे. कारण तू जसं म्हणालास की 2008ला तुम्ही कंपनी सुरू केलीत ना?
नाही, 2010.
2010ला सुरू केली. जे तू म्हणाल की पहिलं ऑफिस होतं 10 बाय 11च्या खोलीत नव्हतं आणि आज एका ह्यूज स्पेसमध्ये तुम्ही काम करत आहात.
11.
सो त्या प्रोग्रेसबद्दल आम्हाला ऐकायचं आहे, कारण खूप लोकांना हे माहीत नाही आहे कदाचित. म्हणजे जे या क्षेत्राशी रिलेटेड आहेत त्यांना माहिती आहे की 16 बाय 64 काय लेवलचं काम करते, पण नॉर्मल लोकांना कदाचित माहीत नाही आहे की अरे त्यांनी ती फिल्म बघितली आहे बापजन्म, पण त्यांना माहीत नाही ती यांची आहे. सो ते प्रोजेक्ट्स त्याच्याबद्दल सांग की about the progress of your company.
So 16 by 64 today is a large format event company. It is doing films आणि ad films, and we have a wedding outfit called Choice Mates. All of this is being run by Neeraj Biniwale, Nipun Dharmadhikari and I.
Correct.
Satyashree म्हणून आमचे एक पार्टनर आहे, she looks into the wedding company. So हे सगळं करत असताना our start is events आणि our start is production design किंवा आर्ट बेसिकली.
बरोबर.
कारण नीरज आणि मी दोघंही सेट डिझायनर होतो, तर आम्ही पहिल्यांदी काही कॉर्पोरेटसाठी सेट केले.
हो.
कारण ते by the way Firodia IT company Firodia जे होतं,
हम्म, हम्म.
जे एक्सप्रेशन्स नावाने व्हायचं, हां.
हो हो.
सो त्याच्यामध्ये एक 3DPLM नावाची कंपनी होती, which was my first client. कारण ते म्हणाले की हां ठीक आहे, तू जर इथलं फिरोदियाचं केलं आहेस, आणि हे खरं आहे ॲक्च्युली असंच झालं, तर म्हणून मी 3DPLMचं सेट केलं आणि नंतर 3DPLM म्हणाले की तू इव्हेंट करशील का?
केलंयस. हो.
सो आम्ही म्हटलं की okay, what do we have to lose.
क्या बात.
पण तेव्हा काही माहितीही नव्हतं, म्हणजे नाटकामध्ये आम्हाला सगळं स्वतः करायची सवय, तर आम्ही त्यांचंही फ्लॅट आम्ही स्वतःच ठोकायचो, साऊंडही आम्हीच लावायचो. नंतर जेव्हा एक किर्लोस्करांसाठी मी ॲन्युअल डे केला होता, त्याला मी मजे मजेमध्ये 40 बाय 12 अशी एक फ्लेक्सची फ्रेम होती मागे, समोर झोपड्या वगैरे होत्या, असं काहीतरी ते एक नेपथ्य होतं.
हम्म.
मिलिंद शिंत्रे आमच्यासाठी ते नाटक बसवते आणि हे सगळं चालू असताना एव्हरीथिंग is agreed, हे असंच सेट असणार आहे.
हम्म.
मिलिंद त्याच्यावरती ते सगळं कामही करत होता वगैरे सगळं चालू होतं. आणि जेव्हा ती वेळ आली ना की 40-12 कसं ठोकणार आहे आपण, कारण कापड is another story आणि flexing is completely different.
हम्म. बरोबर.
So आम्हाला हे जाणवतं की गणलंय आपलं 40-12 सुरकुत्या न येता काय व्हायचं नाही आपल्याकडनं. आणि तेव्हा अशोक सोनवणे हा मला बाय ॲक्सिडेंट गणेश कला क्रीडाच्या बाहेर भेटला. तर तो फ्लेक्स असा मोठा एक फ्लेक्स असा फार छान लावायचा आणि म्हटलं, हे तुम्ही करता का वगैरे. तर तो म्हटलं, हो, मी हेच करतो. तेव्हा मला कळलं की अरे, ह्याच्यासाठी वेंडर्स असतात.
हो.
So we have learned event management किंवा the nuances of event management in the hard way. We done it all by ourselves physically आणि then done it.
बरोबर.
म्हणजे Harsha Pathak for instance, we learn so much of lighting from Harsha आणि for many years we sat next to Harsha and design lighting.
हो.
कारण थिएटरच्या वेळेला हर्षा कधीच नव्हता. तो इव्हेंट्सला जेव्हा आम्ही जायला लागलो, जेव्हा आम्ही एलोरा अजंठा फेस्टिवल वगैरे होतं, तेव्हा खरं तर हर्षाची आणि माझी पहिली भेट. आणि तेव्हा आम्ही हर्षालाच्या बाजूला बसून we used to do lighting for say a Hema Malini coming in or whatever.
हं, हं, हं.
आणि what that gave us was the true reward. त्याचं एक्सटेन्शन कुठे ना कुठेतरी आम्हाला फिल्म्स करायच्याच होत्या. सो निपुण, नीरज, मी, आम्ही अनेकदा बोलत बसायचो फिल्म्स करण्याबद्दल, पण आम्ही काही करण जोहर नाही की हां, म्हणजे भरपूर पैसे आहेत, करूया आपण एखादा पिक्चर.
फिल्म्स करू.
सो म्हणजे तसं फायनान्शियल बॅकिंग अजिबात नव्हतं. सो फायनान्शियल बॅकिंग करता आम्ही इव्हेंट्स केले. मग त्यात ते ब्रायन एडम्सपासनं you name the artist, we worked on it.
हो, हो.
आणि ते होत होत त्याच्यामध्ये पहिली फिल्म 2016मध्ये झाली, बापजन्म, जी निपुणनीच डिरेक्ट केली.
क्या!
आम्ही ती प्रोड्यूस आणि एक्झिक्यूट केली. आणि मग त्याच्यानंतर फिल्म्स असं सगळं झालं, ॲड फिल्म्स झाल्या आणि वेडिंग्ज साईड बाय साईड यायला लागले, जे आम्हाला खरं तर करायचे नव्हते, कारण आम्हाला डिझाईनमध्ये जास्ती मजा येते.
हं. बरोबर.
सो सत्यश्री जी होती आमच्याकडे, तिला जनसंपर्क हा तिचा झोन आहे, जो माझा आणि किंवा नीरजचा आणि काही अंशी निपुणचा सुद्धा असा प्रेमाचा विषय नाही हा आमचा.
बरोबर.
सो ते काय आम्हाला जमणार नव्हतं. सो ती सगळं ते क्लायंट्स वगैरे हँडल करते आणि we are very happy to design. We are very happy to design, whether it's a wedding, whether it's a art, whether it's production design or whether it's a event. So असं ते सगळं होत गेलं एकानंतर एक.
हे तू इतकं बोललायस त्याचं कारणच हे आहे की तू ते प्रॅक्टिकली तुम्ही प्रूव्ह पण केलं की नाही गरजेचं काय आहे आणि पुढे जायचं असेल तर ह्या गोष्टी नक्कीच आवश्यक आहेत. So
Education, whether it is media entertainment, whether it is your engineering or MBAs or arts or whatever you want to do.
anything, yes.
पण म्हणजे आणि it actually helps.
नाही, नक्कीच.
म्हणजे we were doing एक काहीच्या काही गोष्टी होत असतात, लोकांना काही एक्सपेक्टेशन्स असतात, आम्ही काहीतरी डिझाईन करतो आणि ते आवडतं.
हं, हं.
सो एका कुठल्याशा लग्नाला आम्ही एक मंदिर डिझाईन केलं होतं, जे ॲक्च्युअल मंदिरच असायला पाहिजे. म्हणजे ते ॲक्च्युअल मंदिरच बांधलं आम्ही आणि सध्या मंदिर वगैरे आपला झोन आहे. सो ते जे मंदिर होतं ना, ते 30 फूट उंच होतं आणि 120 फूट वाईड होतं.
हो.
आणि त्याच्यामधले सगळ्या कलाकृती करायला we actually had somebody from temple architecture to come in, tell us what it is, कारण we have not explored it. आणि त्या माणसाकडनं जे आम्हाला मिळालं ना, ते सगळं तुम्हाला कुठे ना कुठेतरी हेल्प करतच असतं.
बरोबर. यूज हो, डेफिनेटली.
सो त्या माणसाला कधीच वाटलं नसेल की because of temple architecture he can be so effective in a particular design. So I think education in anything, keep on reading makes a big difference.
Definitely.
म्हणजे आणि we still do that. We have, like an IT company, we do have training courses which we want our production guys to do, whether it is communications, whether it is काय reading some books and coming up with some ideas or whatever.
Anything. Sure.
So we do that.
एक लास्ट पॉईंट आता जाता आता की Firodia Karandak या स्पर्धेला 50 वर्ष पूर्ण होते. सो खूप कमी स्पर्धा अशा असतात की ज्या इतकी वर्ष चांगल्या प्रकारे परफॉर्म केल्या जातात, एक्झिक्यूट केल्या जातात, त्याला रिस्पॉन्स तेवढाच वाढत जातो आणि त्या स्पर्धा पण कायम अपडेट होत असतात.
हो.
म्हणजे तू रिसेंटली जर का पाहिलं असेल तर मुलं काहीच्या काही लेवलला नाटकं करत असतात तिथे, म्हणजे परफॉर्मन्सेस करत असतात. सो हे खूप भारी आणि अजून ते पुढे वेगवेगळ्या लेवलला जात जाणार आहे. तर या स्पर्धेला तू आता काय एक शुभेच्छा नाही म्हणणार मी, पण त्याच्या तुझ्या मनातल्या भावना काय सांगशील की
I would love to be involved in however way we can.
क्या बात आहे.
So we are very happy, we are very proud to be a part of it one day. आणि we crave to be a part again. So
Yes.
नक्कीच आवडेल इन एनी वे. म्हणजे फिरोदिया परत करायलाही आवडेल, जे आता खरं शक्य नाहीये, पण
वा वा. नाही, काहीतरी करूच की आपण.
हा, पुन्हा एकदा ऍडमिशन घ्यायला लागेल.
<laughs>
<laughs>
अरे thank you so much Keyur, तू आज तुमचं ऑफिसचं खूप काम चालू आहे पण तरी तू गप्पा मारल्यास आमच्याशी आणि खूप चांगले एक्सपिरियन्सेस शेअर केलेस.
Yes, of course, any time.
So thank you so much for it.
Thank you so much.
Thank you.